मित्रांनो, आपल्या सर्वांना नमस्कार. आज आपल्या इथे प्रमुख वक्ते म्हणून रोहितजी पवार साहेब आलेले आहेत. आदरणीय रोहितजी पवार, समाजवादी विचारसरणीचे आमचे नेते सुभाषरावजी वारे, ज्यांनी नुकतंच शिवसेनेचे कार्यकर्ते कसे असतात आपलं मनोगत दाखवलं. आमच्या पक्षाचे अध्यक्ष आदरणीय अरविंदजी शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस पवार साहेबांच्या पक्षाचे अध्यक्ष आमच्या गावचे प्रशांतजी जगताप, आमचे मित्र प्रवीणजी तुपे, दिलीप शंकरजी तुपे, आमचे खऱ्या अर्थाने आमचे मित्र विजयरावजी देशमुख, तीन रंगापैकी एक रंग त्यांना दिलेला आहे. समीरजी तुपे, विकासजी लवंडे, आमचे मित्र ज्यांनी आपल्या परिसरामध्ये अण्णासाहेब मगरांचा वारसा चालवला, तो निलेशजी मगर, बंडोपंत गायकवाड, बरेच इथे स्टेजवरती मान्यवर आहे आणि समोर मी सर्वच सहकारी मित्र आहे. स्टेजवरील सर्व मान्यवर, उपस्थित सर्व बंधू भगिनी, सहकारी मित्र, अनेक वक्त्यांनी कसबे आलता ना, गेला कुठं? कशाला मला कुठं बसले? बरं, घेतो पुढं. तिथूनच हो, तीन कलर. अनेक वक्त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं, चांगल्या प्रकारे व्यक्त केलेलं आहे.
आमच्या बाबर साहेबांनी तर चांगले आक्रमक मनोगत व्यक्त केलं आणि परत कार्यकर्त्यांना सांगितलं की कामाला लागा, पत्रिकेची वाट नका बघू. आता रायबाचं लग्न नाही, कोरड्याचं लग्न आहे, म्हणजे सिंहगडचं लग्न आहे, आपल्याला तिथं लढायचं आहे, याकरता तुम्ही काम करा, पाहू नका पत्रिकेची वाट. चांगला या ठिकाणी संदेश या ठिकाणी त्यांनी दिला. लावंड्यांनी बरंच या ठिकाणी त्यांनी मनोगत व्यक्त केलं. मी काय आता जास्त बोलणार नाही, मी आहे गांधीवादी, बोलत नाही, नुसता गप्प बसतो आणि ऐकून घेतो आणि पुढे चालतो. असं शिंदे म्हणतात काम दाखवतो. शिंदे आमचे अध्यक्ष आहे, त्यांच्याबद्दल आदर आणि सन्मान आहे. काम कसं पार्टीचं करायचं हे कुणालाच नाही माहिती पाहिजे. ज्याचं काम करायचं त्यालाच फक्त माहिती पाहिजे. ते शिंदे आणि माझ्यात ती या ठिकाणी कायमस्वरूपी एक गुप्त घटना आहे, कधीच सांगणार नाही. मित्रांनो, आपल्याला ही जी निवडणूक आहे आपल्याला जिंकायची आहे. रोहित साहेब, आम्हाला एक बाबतीत दुःख आणि खंत आहे. गेल्या वेळेला डॉक्टर अमोलजी कोल्हे निवडून आले, त्याचा आम्हाला या ठिकाणी आनंद झाला, परंतु एक खंत आहे की आम्ही या हडपसर मतदारसंघामध्ये 5,500 मतांनी मागं होतो, ती आमच्या मनामध्ये खंत आहे आणि ती खंत भरून काढण्याकरता आम्ही सर्व महाआघाडीचे सर्व कार्यकर्ते या पुढच्या काळात लवकरच आत्तापासूनच कामाला लागून जास्तीत जास्त मताने, आम्ही म्हणणार नाही परंतु 50,000च्या पुढे या मतदारसंघातून डॉक्टर अमोल कोल्हेंना निवडून देऊ. इथे भाषणाची सुरुवात आहे साहेब. आत्ता आम्हाला बरोबर अभिमान आहे या महाआघाडीचा. हा चांगली महाआघाडी झाली. अत्यंत काँग्रेस, पवार साहेबांची राष्ट्र काँग्रेस, उद्धव ठाकरेंची शिवसेना, काय आहे आज मग सोनिया गांधी असेल, राहुल गांधी असेल, प्रियंका गांधी असेल, आणि रात्रंदिवस या महाआघाडीच्या उमेदवारांना निवडून आणण्याचं काम करत आहे. त्यांनी सत्तेकरता काम करत नाहीये. भारत जोडोची यात्रा काढली आणि त्यात त्यांनी सांगितलं की आमच्या तरुणांना नोकरी द्या. सांगितलं होतं यांनी 8 कोटी लोकांना नोकऱ्या देऊ, 1 कोटी लोकांनाही मिळाल्या नाही. ते या ठिकाणी आठवण देण्याकरता आम्हाला सत्ता देऊ नका, पण आमच्या ह्या तरुणांना नोकऱ्या द्या. हा राष्ट्रीय प्रश्न राहुल गांधींनी घेतला. मणिपूरची आजही बातमी आहे की मणिपूर पेटलेला आहे, दोन समाजामध्ये वाद निर्माण झालेला आहे, तो अजून संपला नाही. ज्यावेळेला भारत आणि पाकिस्तानचे दोन तुकडे झाले आणि जंगल या ठिकाणी अनेक देशामध्ये आपल्या या ठिकाणी दंगली घडत होत्या आणि इकडे पंडित नेहरूच्या नेतृत्वाखाली शपथविधी चालली होती आणि तिकडे मात्र महात्मा गांधी कलकत्त्याला दंगली ह्या ठिकाणी शांत करण्याचं काम करत होते. म्हणून हा देश हा शांततामय राहिला पाहिजे, तो विचार राहुल गांधींनी घेतला आणि मणिपूरचा विषय या ठिकाणी घेतला. आमच्या महिला या ठिकाणी आलेल्या आहेत. आता पुरुषांना 50% महिलांना स्थान मिळाल्यानंतर यांनाही गॅसच्या लाईनीत उभं करायला लावावं लागेल. आज माहित नाही यांना की 1100-1200 रुपयाने गॅस आहे आणि आम्ही ज्यावेळेला लहान होतो त्यावेळेला 150-200 रुपयाला. रोहित साहेब, मी शपथ घेऊन सांगतो की मी ज्यावेळेला या ठिकाणी पहिला आमच्या घरात गॅस आणला त्यावेळेला 177 रुपयामध्ये गॅस, त्या सिगडी, त्यामध्ये सिलेंडर आणि 50 रुपये डिपॉझिट, अशा रीतीने गोकुलदास गॅस कंपनीचा गॅस आणला आणि तो अजून वापरतो. त्या ठिकाणी झाला असताना आपल्या काळामध्ये 550 रुपयामध्ये गॅस, परंतु 1100-1200 रुपयाचा गॅस हा कधी या ठिकाणी काँग्रेसच्या काळात झाला नाही, झालं तर या ठिकाणी मोदीच्या काळात. कुणाच्या काळात झाला तर मोदीच्या काळात. मोदींचं नाव घ्यायची काय आवश्यकता नव्हती, पण बीजेपी वाले त्यांच्या पक्षाचं नाव नाही घेत. बीजेपी वाले कधी बघा आता नाव नाही घेत, मोदी पक्ष. आम्ही तसे नाही हो, आमचा पक्ष काँग्रेस, आमचे नेते काँग्रेसमध्ये आहे, परंतु बीजेपी वाले या ठिकाणी आम्हाला तत्वज्ञान सांगणारे मात्र आता पक्षाला विसरले आणि मोदीला मोठे करताय.
या ठिकाणी इंदिरा गांधींनी सांगितलं होतं, माझ्यापेक्षा माझा पक्ष मोठा आणि माझ्या पक्षापेक्षा माझा देश मोठा. पण आता उलट झालेलं आहे की आज सर्वात श्रेष्ठ म्हणजे मोदी आणि त्यानंतर पक्ष, त्यानंतर देश, अशी या ठिकाणी परिस्थिती. म्हणून आम्ही या ठिकाणी काँग्रेसमध्ये आहोत. मनापासून या ठिकाणी शरद पवार रोहित आहे म्हणून मी या ठिकाणी बोलत नाही, रोहितजी आहेत म्हणून. परंतु या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने कुणी जीवन ठेवलं असेल, जीवदान दिलं असेल, शेतकऱ्यांचा विकास कुणी केला असेल, मी काय या ठिकाणी हाडाचा शेतकरी आहे, मासाचा शेतकरी नाही. मला माहिती आहे की विजेचं बिल शेतकऱ्याला भरणं अवघड होतं. त्याला हाऊस पॉवर मध्ये, हाऊस बरोबर ना, हाऊस पॉवर मध्ये या ठिकाणी वीज देण्याचं काम होतं, ते पवार साहेबांनी केलं. आणि शेतकऱ्याचे या ठिकाणी हजारो रुपये वाचले झाले का, हजारो रुपये वाचले आणि शेतकऱ्याला जीवदान मिळालं. दुसरा कार्यक्रम काय हवा तर त्यांनी ऐकला, त्या ठिकाणी आमचे जे शेतकरी आहेत, जमिनी त्यांच्या मोकळ्या आहेत, फुलं देण्याचा कार्यक्रम वाढवला. आज पुणे शहरामध्ये आज या ठिकाणी रमजानचा महिना आहे, सगळे पार सगळ्या रोडवरती संध्याकाळी फ्रूट विकत असतात. कोणी अंगूर विकतं, कोणी सफरचंद विकतं, कोणी अनारस विकतं. एवढे फ्रूट आणि एवढे स्वस्त हे जे काय आज हा महाराष्ट्र या भारताला फ्रूट म्हणजे फळं पुरवण एवढे फ्रूट या ठिकाणी आहे. आणि फुलदानाचा कार्यक्रम म्हणजे शेतकऱ्याला जोपर्यंत फळं लागत नाही तोपर्यंत फळं येण्यापर्यंत खर्च हा सरकारने करायचा, ही योजना पवार साहेबांनी केला आणि या ठिकाणी आज आपल्यामध्ये शेतकऱ्यामध्ये क्रांती केलेली आहे. आज रोहितजी बोलणार आहे, तर मी जास्त बोलत नाही, पण एक गोष्ट बोलली पाहिजे. आज महिला या ठिकाणी आलेल्या आहेत, मला वाटतं माजी नगरसेविका कोणी इथं आलेले दिसत नाही आहे का? नाही, उभे नका राहू, हातच होतो. आज अत्यंत धाडसी निर्णय त्या काळामध्ये राजीव गांधींनी सांगितलं की महिलांना 33% स्थान दिलं पाहिजे. या महाराष्ट्रामध्ये शरद पवार मुख्यमंत्री असताना भारतात पहिलं महिलांना राजकीय स्थान देण्याचं काम कुणी केलं असेल ते पवार साहेबांनी केलं. हे आपण सगळे विसरतो.
काँग्रेसने केलं काय, पवार साहेबांनी केलं काय, बाळासाहेब ठाकरेंनी केलं काय, आपण विसरतो. आपण या ठिकाणी कार्यकर्ते आहोत. डॉक्टर अमोल कोल्हे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. ते घरी गेले की आपण बी घरी. असे आता चालणार नाही. आपल्याला कामच केले पाहिजे आणि सगळ्या त्या ठिकाणी धाडसी निर्णय घेतला पाहिजे की आज आपण म्हणणार आहोत की घटनेचं संरक्षण केलं पाहिजे, सगळ्यांनी आपण एकत्र लढलं पाहिजे, या मोदीच्या विरोधी लढलं पाहिजे घटना वाचवण्याकरता. आज ज्यांनी घटना लिहिली त्या मराठवाड्याला, त्यावेळेला आम्ही विधानसभेमध्ये होतो, मराठवाड्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्याचं की जो ठराव 15 वर्ष अगोदर झाला होता, नंतर पवारसाहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर या मराठवाड्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव हा क्रांतिकारक निर्णय डॉक्टर बाबासाहेबांनी, डॉक्टर शरद आदरणीय शरदराव पवारांनी घेतला आणि मराठवाड्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव दिलं. ही साधी गोष्ट नव्हती. आपल्या विरोधात कोण जाईल काय जाईल, परंतु ज्या वेळेला आपण म्हणतो की शाहू फुले आंबेडकर त्यांचा विचार राहण्याकरता पवार साहेबांनी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेबांचं आंबेडकरांचं नाव दिलं. आणि आता तुमची आणि आमची या ठिकाणी ही जबाबदारी आहे की या मराठवाड्याला नाव दिलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची, त्यांचीच घटना जिवंत ठेवण्याचं काम या ठिकाणी कसबे आपल्याला करायचं आहे, असं या ठिकाणी आपल्याला विनंती करत आहोत. म्हणून आज त्याबद्दल आम्हाला आदर आहे. या महाराष्ट्रामध्ये 26 वर्ष बाळासाहेब ठाकरे लढले, त्यांनी रात्रंदिवस एक केला आणि शिवसेना मजबूत करण्याचं काम केलं. अरे म्हणजे तरुण तरुण मुलं, गरीब गरिबांची मुलं ज्या पद्धतीने शिवाजी महाराजांनी मावळे तयार केले होते, त्याच पद्धतीने बाळासाहेब ठाकरेंनी शिवाजी महाराजांचं नाव घेऊन या ठिकाणी मावळे तयार केले. आणि सर्वांना शिवाजी महाराजांना प्रेरित होतं की सर्व जाती धर्माच्या लोकांना राजकारणामध्ये स्थान द्यावं, ते बाळासाहेब ठाकरेंनी दिलं आणि त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये या ठिकाणी अनेक जाती धर्माच्या लोकांना मुख्यमंत्री केलं. मुस्लिम या ठिकाणी आपल्या जुन्नरचा मुख्यमंत्री एक मंत्री होता ना, नारायण राणे बी आमचे त्यात होते ना, आणि ते बी मुख्यमंत्री शाबीर आणि नारायण राणे बी होते ना, मुख्यमंत्री होते. म्हणजे त्यांना समजायला पाहिजे. खरं मी एवढं खालच्या पातळी बोलायला नाही पाहिजे, पण ज्यांना कोणी विचारू शकत नव्हते त्यांना मुख्यमंत्री केलं आणि आपण या ठिकाणी विसरलो. इतकं विसरलो की सत्तेसाठी मुख्यमंत्री असणारा मनुष्य उपमुख्यमंत्री होतो, हे अत्यंत या ठिकाणी लाजिरवाणी गोष्ट आहे.
आणि म्हणून आम्ही बाळासाहेब ठाकरेंच्या बद्दल अभिमान आहे, परंतु तेच गुण, तेच बोलण्याची धमक मग उद्धव ठाकरे असेल किंवा त्यांचा मुलगा आदित्य ठाकरे असेल, आज ते लढत आहे त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने. म्हणून आम्ही या महाआघाडीला या ठिकाणी एकत्र आलं योग्य असेल. मी आपला जास्त वेळ घेणार नाही. आपल्याला महाआघाडीच्या माध्यमातून काम करायचं आहे. आमचे मित्र बाबासाहेबांनी सांगितलं की आता आमंत्रणाची वाट बघू नका, कामाची या ठिकाणी आपण वाट बघावी. आणि आपण सर्व माहीत असते, आपणच गप्प आहोत, आपण काय केलं ते सांगितलं नाही, आपण काय बोलत नाही, आणि त्या ठिकाणी ते रोज खोटं बोलतात आणि आपण खरं समजतो. आपण बी बोलायला लागा, आपण बी या ठिकाणी आवाज वाढवा, स्पीकर नसला तरी ओरडून काम करा आणि येणाऱ्या आघाडीमध्ये अमोल कोल्हेला निवडून द्या. अमोल कोल्हे अत्यंत या ठिकाणी चांगला उमेदवार कसा असावा, संसदेमधला आपला उमेदवार आणि आपला खासदार कसा असता, तर या ठिकाणी आदर्श म्हणून या ठिकाणी अमोल कोल्हेंचं नाव घेतलं पाहिजे. शिवाजी महाराज महाराष्ट्राला काय आहे हे दाखवून प्रत्यक्ष देणारा कार्यकर्ता म्हणजे अमोल कोल्हे. संभाजी महाराजांचा खरा इतिहास सांगणारा म्हणजे कोल्हे साहेब. आणि संसदेमध्ये पहिल्याच 5 वर्षामध्ये 3 वेळा संसदपटू म्हणून त्यांना या ठिकाणी काम करण्याची संधी मिळाली आणि संसदपटू म्हणून त्यांचा गौरव करण्यात आला. त्यावेळेला सरकार पवार साहेबांचं नव्हतं, काँग्रेसचं नव्हतं, पण मोदीचं होतं. त्यांना वाटतं या ठिकाणी अमोल कोल्हेंचं गौरव केल्याशिवाय त्यांना गत्यंतर नव्हतं. अशा माणसाला आपण नाही या ठिकाणी संसदेत पाठवणार का? चांगली लोक नको जायला का? मग कशी पाठवणार तुम्ही? 15-15 दिवसाला पक्ष बदलणारे, अजितदादाला उलट बोलायचं, त्यांना असं करतं मारायचं आणि त्यांच्याच पार्टीत जाऊन तिकीट मागायचं, हे योग्य आहे का? म्हणून कोल्हे साहेबाला आपल्याला निवडून द्यायची जबाबदारी या ठिकाणी आपली. मित्रांनो, मला अत्यंत एक प्रेमाने आणि या ठिकाणी विनंती नम्रतेने करायचं, सुप्रियाताई सुळे गेली आपण 15 वर्ष राहतो, त्याच्यामध्ये पाहिलं तर आपली बहीण दिसती, आपली कन्या दिसती, आणि तिने रात्रंदिवस किती काम केलं. सामान्य कार्यकर्त्याला भेटणं, त्याचं ऐकून घेणं, वेळ देणं, हे काम किती केलं या महाराष्ट्रामध्ये. पूर्वी खासदाराची कामं वेगळी होती, आता मात्र खासदारांना कॉर्पोरेशनची कामं सांगतात, ग्रामपंचायतीची कामं सांगतात, विधानसभेची कामं सांगतात. ते सुप्रिया सुळे काम करत आहे. आणि असं या ठिकाणी सुप्रियाताईंना की त्यांचे वडील पवार साहेब यांनी सारं आयुष्य ह्या महाराष्ट्राला या ठिकाणी दिलंय. मी जास्त काही बोलणार नाही, परंतु मी विनंती करतो की सुप्रियाताईंना आपल्याला सर्वांना निवडून आणायची आपली जबाबदारी आहे अशी इच्छा व्यक्त करतो. मनापासून मी माझं मनोगत व्यक्त करतो. पण जाता जाता परमेश्वराला हीच एक विनंती करतो की आज महाराष्ट्राला पवार साहेबांची गरज आहे, या देशाला पवार साहेबांची गरज आहे. पवार साहेबांना दीर्घ आयुष्य मिळो, त्यांचं आरोग्य नीट राहो आणि माझं राहिलेलं आयुष्य पवार साहेबाला मिळो अशी या ठिकाणी ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.